गणेशोत्सव आणि ईद हे दोन्ही सण एकाच वेळी आल्यामुळं पोलीस बंदोबस्ताचा अतिरिक्त ताण पडणार आहे. दोन्ही सण शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठी योग्य नियोजन करण्यात आलंय. ईद ए मिलादच्या काही मिरवणुका अनंत चतुर्दशीनंतर निघणार आहेत, असं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं. Kolhapur परिक्षेत्रातील पाचही जिल्ह्यात अनंत चतुर्दशी दिवशी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह ९,००० पोलीस कर्मचारी आणि एसआरपीच्या ५ कंपन्या तैनात असणार आहेत. शिवाय विसर्जन मार्ग आणि विसर्जन स्थळी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा वॉच असणार आहे. हुल्लडबाजी करणाऱ्यांवर जागीच कारवाई केली जाईल, असा इशाराही फुलारी यांनी दिलाय.
गणेश उत्सव आणि ईद सण एकाच कालावधीत आल्यानं पोलिसांनी अधिक खबरदारी घेतल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सणाच्या पार्श्वभूमीवर Kolhapur परिक्षेत्रातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या 1458 बैठका घेतल्या. मोहल्ला कमिटीच्या 310, शांतता कमिटीच्या 299, मौलाना आणि मौलवी यांच्या 207, पोलीस मित्रांच्या 234 तर इतर विभागांशी समन्वय ठेवण्यासाठी 110 अशा बैठका घेतल्या. Kolhapur, सांगली, सातारा तसंच सोलापूर आणि पुणे ग्रामीण या 5 जिल्ह्यात स्थानिक मंडळांच्या 27,663 गणेशमूर्तींची प्रतिष्ठापना झाली आहे. त्याशिवाय एक गाव एक गणपती संकल्पना 1492 गावात राबवण्यात आली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी 5 जिल्ह्यातील विसर्जन मिरवणूक मार्ग आणि विसर्जन स्थळी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. 5 पोलीस अधीक्षक, 7 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 35 पोलीस उपअधीक्षक, 128 पोलीस निरीक्षक, 506 सहाय्यक आणि उपपोलीस निरीक्षक, 8804 पोलीस अंमलदार, 5250 होमगार्ड आणि एसआरपीएफच्या 5 कंपन्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आल्यात. अनुचित प्रकार टाळण्यासाठी एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या तुकड्याही तैनात केल्या आहेत, अशी माहिती फुलारी यांनी दिली.
आणि जी काही व्यवस्था आता अनंत चतुर्दशीसाठी लागणार आहे ती सगळ्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, इन्क्लुडिंग काही ठिकाणी बोट, लाईफगार्ड, SDRF, NDRF. पाचही जिल्ह्यांमध्ये स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स पुरवठा करण्यात आलेला आहे मुख्यालयाकडून, पोलीस मुख्यालयाकडून, आणि होमगार्डसुद्धा आहे. तर त्याच्या जवळपास 5 कंपन्या आहेत, म्हणजे आपल्याला सांगतो 50 तुकड्या त्याच्या आहेत आणि होमगार्डसुद्धा आपल्याला आवश्यक प्रमाणात त्यांनी दिलेले आहेत. जवळपास 5500 होमगार्डसुद्धा पाचही जिल्ह्यांमध्ये तैनातीच आहेत.
परिक्षेत्रातील 40 संघटित गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. गणेशमूर्ती विसर्जन मिरवणुकीसाठी मुख्य मार्ग आणि पर्यायी मार्ग तयार करण्यात आलेत. सणासुदीच्या काळात महिला, मुली यांच्या सुरक्षिततेसाठी निर्भया पथक, पेट्रोलिंग, बीट मार्शल आणि पाळत ठेवण्यासाठी गोपनीय पथक नियुक्त करण्यात आलंय. ईद ए मिलादच्या मोजक्या मिरवणुका 5 सप्टेंबरच्या सकाळी 12पर्यंत पूर्ण होतील, तर उर्वरित सर्व ठिकाणच्या मिरवणुका अनंत चतुर्दशीनंतर निघणार आहेत. दोन्ही सण आनंदी, सुरक्षित आणि शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी पोलिसांनी नियोजन केलंय. नागरिकांनीही शांतता राखावी असं आवाहन फुलारी यांनी केलंय.
दरम्यान पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकारांना नियोजनाबाबत माहिती दिली. Kolhapur जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 710 बैठका घेण्यात आल्या. ध्वनी मर्यादेचा भंग केल्याप्रकरणी 251 गुन्हे दाखल झाले. Laser light, sound system, pressure mid आणि कार्बन डायऑक्साईडचा वापर याला प्रतिबंध करण्यात आल्याचं पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं. गणेशोत्सव काळात 10 मंडळांमागं एक नोडल ऑफिसर अशा पद्धतीनं पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. विसर्जन मिरवणुकीसाठी मार्ग निश्चित करण्यात आलेत. मुख्य पारंपरिक मार्ग उमा टॉकीज चौक, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल, दिलबहार चौक, टेंबे रोड, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, गंगावेश, रंकाळा स्टँड, जावळाचा गणपती, राजकपूर पुतळा मार्गे इराणी खण असा मार्ग निश्चित करण्यात आलाय. या मुख्य मार्गावर गर्दी होऊ नये यासाठी पर्यायी मार्ग आझाद चौक, कॉमर्स कॉलेज, बिंदू चौक, शिवाजी चौक, गंगावेश मार्गे इराणी खण असा ठेवण्यात आलाय. त्याशिवाय Gokhale college, hockey stadium, Sambhajinagar, Devkar Panand, crusher चौक मार्गे इराणी खण असा आणखी एक मार्ग निश्चित करण्यात आलाय, असं पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं. विसर्जन मिरवणुकीच्या काळात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचं गुप्ता यांनी सांगितलं.
लेझरबंदी पूर्णपणे होती, त्या 4/8च्या नोटिफिकेशन आहे आणि 29/8च्या दुसरा नोटिफिकेशन जे आहे, प्रेशर मिड आणि कार्बन डायऑक्साईड जे गॅस वापरतो धूल उडवायसाठी, तो सुद्धा बंदी 29/8ला केलेली आहे. जे बाहेरून आलेला, म्हणजे आमचं जे टोटल बंदोबस्त लागलेला आहे, SP, additional SP, DYSP, 190 अधिकारी, 9 DYSP, 190 अधिकारी आणि 1504 आमचे अंमलदार आणि 1495 होमगार्ड असा एक बंदोबस्त आणि बाहेरून आलेला SRPचा एक पूर्ण कंपनी असा एक बंदोबस्तचं नियोजन आहे.
दरम्यान विसर्जन मिरवणुकी दिवशी गर्दी टाळून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलंय. गणेश मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी परवानगी घेताना प्रशासनानं घालून दिलेल्या नियमांचं तंतोतंत पालन करावं आणि विघ्नहर्त्याचा सण विना विघ्न पार पाडावा असं आवाहन पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी केलंय.